shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यात 18 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे. या पंधरवाड्यात आपले पूर्वज धर्तीवरती येत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. पूर्वजांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहण्यासाठी श्राद्ध, तर्पण असे विधी केले जातात. पूर्वजांच्या नावाने दानधर्म देखील केला जातो. पितृपक्षाच्या विधीमध्ये एक वस्तू खूप महत्त्वाची असते. तिचा वापर श्राद्ध, तर्पण यामध्ये तर होतो, शिवाय ती वस्तू दान केली तर पितृ प्रसन्न होतात असे म्हणतात. आणि ती महत्त्वाची वस्तू म्हणजे काळे तीळ आहेत. श्राद्ध कर्म करताना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्याशिवाय श्राद्ध कर्म केले तर त्याचा स्वीकार होत नाही असे पुराणात सांगितलेले आहे. पितृपक्षामध्ये काळे तीळ आणि दर्भ याचे महत्त्व सर्वाधिक मानले जाते. अशी मान्यता आहे की पितृतर्पणात या दोन गोष्टींचा वापर आवश्यक आहे. काळे तीळ आणि दर्भाशिवाय दिलेले पाणी पितरांपर्यंत पोहोचत नाही. तसं तर पितृपक्षामध्ये अनेक सेवा व उपाय करून पितरांना प्रसन्न केलं जातं. पण आजच्या या व्हिडिओमध्ये पितृपक्षाच्या काळामध्ये किमान एकदा तरी तुम्हाला काळे तीळ इथे अर्पण करायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही जर काळे तीळ अर्पण केले तर तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. तुमचा जर 7 पिढ्यांचा प्रखर pitrudosh असेल तो देखील दूर होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, रोज करता येणं शक्य नसेल तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला कोणत्या दिवशी करायचा आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पितृपक्षाच्या या 15 दिवसाच्या काळामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्या त्या तिथीवरती त्यांचं श्राद्ध केलं जातं, तर्पण केलं जातं आणि पिंडदान केलं जातं. यामुळे ते तृप्त होऊन आपल्या कुटुंबाला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. पण पितरांची सेवा तुमच्या हातून किंवा तुमच्या वडीलधाऱ्यांकडून घडत नसेल तर मग अशा वेळेस तुम्हाला अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक समस्या आहेत, मानसिक आहेत, शारीरिक आहेत. तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला अपयश येतं, ते कार्य सिद्धीस जात नाही. तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग येत नाहीत. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, कर्जबाजारीपणा वाढतो. याशिवाय घरामध्ये आजारपण असतात आणि जोही पैसा घरामध्ये येतो तो आजारपणांच्या उपचारामध्ये निघून जातो. तुमच्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद होतात, भांडण, कलह होतात, घरामध्ये शांतता राहत नाही. ही सगळी पितृदोषाची लक्षणं आहेत. आणि तुमच्या घरातही अशा घटना वारंवार घडत असतील तर नक्कीच तुम्ही पितरांची सेवा करत नसाल. त्यामुळे पितरांची सेवा तुम्ही आवर्जून या पितृपक्षामध्ये करायची आहे. श्राद्ध तिथीला तर तुम्हाला श्राद्ध घालायचं आहे आणि पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी रोज त्यांच्या नावाने एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि सोबतच तुम्हाला रोज या ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत.
तर पहा, काळ्या तिळाचा जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. काळ्या तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म असतो. काळ्या तिळाचा संबंध शनिदेवाशी आहे, त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य सामग्री म्हणजे काळे तीळ असे मानले जाते. आणि धर्मशास्त्रानुसार तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे जेव्हा तुम्ही पितरांचे तर्पण करता, त्यांना भोजन देता, तेव्हा त्यामध्ये तीळ नक्कीच समाविष्ट केले जातात. म्हणूनच पितृपक्षामध्ये काळ्या तिळांना अतिशय महत्त्व आहे. आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो अगदी तुम्ही पितृपक्षाच्या काळामध्ये रोज करू शकता किंवा तुम्ही श्राद्ध तिथीच्या दिवशी केला तरीही चालेल. हा उपाय जो आहे तो घरातील कर्त्या पुरुषांनी करावा. पण ज्या कर्त्या पुरुषाचे आईवडील हयात नाहीत त्याच पुरुषांनी हा उपाय करायचा आहे. जर तुमचे आईवडील हयात असतील, जिवंत असतील तर त्यांनी त्या पूर्वजांसाठी हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमचे आईवडील हयात नाही, तुम्ही दोघं भाऊ आहात तर दोन्हीही भावांनी आपल्या पितरांसाठी हा उपाय करायचा आहे. आणि दोनपैकी एकच भाऊ हा उपाय करत असेल तर त्याचा लाभ हा त्याच्या कुटुंबाला होतो, दुसऱ्या भावाला मात्र याचे काहीही लाभ होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी ही जी सेवा किंवा उपाय करायचा आहे. 12 पुराणांच्या 13व्या अध्यायात सांगितले आहे, स्वतः पितरांनीच असे म्हटले आहे की जो मनुष्य श्राद्धात ब्राह्मण किंवा गरीबाला भोजन देऊ शकत नाही तो आपल्या पूर्वजाचे स्मरण करून एक मूठ काळे तीळ दान करेल तर त्याच्या पितरांना समाधान मिळेल. याशिवाय पितृपक्षामध्ये काळ्या तिळाचा हा उपाय केल्याने देखील पितरांना मोक्ष मिळू शकतो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की एक कलश भरून घ्यायचा आहे. मग तो तांब्याचा असेल किंवा पितळेचा असेल किंवा स्टीलचा कलश घेतला तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण पाणी भरून घ्यायचं आहे आणि यामध्ये जे काळे तीळ आहेत ते एक चमचाभर काळे तीळ या कलशामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्ही घराच्या बाहेर जायचं आहे. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये जायचं आहे. बाल्कनीमध्ये आल्यानंतर किंवा तुमच्या घराच्या अंगणामध्ये आल्यानंतर जी दक्षिण दिशा असेल तिकडे तुम्हाला तोंड करून उभं राहायचं आहे. ज्याप्रमाणे आपण सूर्याला अर्घ्य देतो त्याचप्रमाणे तुम्हाला हे जे अर्घ्य आहे तुमच्या पितरांना द्यायचं आहे. तर हे जे कलश भरून घेतलेलं पाणी आहे ज्यामध्ये आपण चिमूटभर काळे तीळ टाकलेले आहे त्याचं अर्घ्य आपल्याला पितरांना द्यायचं आहे. बघा, ज्या लोकांना पितृपक्षामध्ये ब्राह्मण किंवा गरिबांना भोजन देणं शक्य नसेल त्यांनी हा उपाय केला तरी देखील पितरांना आनंद मिळतो, पितृ तृप्त होतात आणि तुमच्या घराला, कुटुंबाला भरभरून असे आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाने हा उपाय करावा. बघा, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचे आई-वडील जातात त्यावेळेस मोठ्या मुलाला म्हणजे घरातील कर्त्या मुलालाच पिंडदान करण्याचा अधिकार असतो. पण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातले वेगळे होता, म्हणजे दोन घरं होतात तुमची आणि तुमचा म्हणजे प्रपंच हा वेगळा होतो, त्यावेळेस pitrudosh हा दोघांनाही लागतो. त्यामुळे ज्या ही सेवा किंवा पितरांसाठी जे उपाय असतात ते दोन्ही घरामध्ये केले तरच त्याचा लाभ होतो. कारण ज्यावेळेस मोठाच भाऊ घरामध्ये हे उपाय किंवा विधी करतो त्यावेळेस फक्त त्याच्याच कुटुंबाला त्याचा लाभ होतो आणि दुसऱ्या भावाच्या घरामध्ये ह्या सेवा किंवा उपाय होत नसतील तर मग त्यांना अनेक पितृदोषांना सामोरं जावं लागतं आणि pitrudosh जर लागला ना तर मग तुम्हाला त्यातून बाहेर पडायला खूप वेळ लागतो. पितरांना संतुष्ट करणं हे दोन्ही भावाचं कर्तव्य आहे. म्हणूनच हा उपाय जो आहे तो दोन भाऊ असतील तर दोघांनीही करायचा आहे. यामुळे तुमच्या पितरांना मोक्ष मिळतो आणि ते तुमच्या घराला भरभरून असे आशीर्वाद देतात. पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्ही रोज हा उपाय करू शकता. रोज करणं शक्य नसेल तर ज्या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांचं श्राद्ध घालता त्या दिवशी करू शकता किंवा तुम्ही सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. याशिवाय जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला अचानकपणे पिंपळाचं रोप किंवा पिंपळाचं झाड उगवलं असेल किंवा आधीपासूनच पिंपळाचं एखादं झाड असेल तर तिथे देखील तुम्हाला एक उपाय करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. सोबत तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा न्यायचा आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला हे अर्घ्य जे आहे ते अर्पण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत, कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच पितरांचा देखील वास असतो. त्यामुळे पृथ्वीवरती अवतरलेले तुमचे पूर्वज पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात, त्यांना तुम्ही तृप्त करू शकता. तर तुम्हाला हे अर्घ्य पितरांना अर्पण करायचं आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर पितृपक्ष आता नुकताच सुरू झालेला आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ नुकताच बघितलेला असेल आणि तुम्हाला हा उपाय करण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही या उपायाला सुरुवात करा आणि शिवाय तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ देखील हा उपाय करू शकता. एकदा केला तरीही चालेल आणि हा जो अर्घ्य देण्याचा उपाय आहे तो तुम्ही पितृपक्षामध्ये अगदी रोज करू शकता. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.